ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
शिर्डी साईबाबा मंदिर परिसरामध्ये भाविकांच्या बॅग चोरीच्या वाढत्या घटनांना अखेर आळा बसला आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरनं श्रीरामपूर इथे धडक कारवाई करत बॅग लिफ्टिंग करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडनं भारतीय आणि अमेरिकन परकीय चलनासह सुमारे साठ हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत माहिती अशी की फिर्यादी पूजिता गोविंद रेड्डी हे कुटुंबासह चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी साईबाबा मंदिरामध्ये दर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या भक्त निवास या ठिकाणी गेटजवळ ठेवलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या बॅगेमध्ये मोबाईल, भारतीय आणि अमेरिकन चलन, आधार कार्ड, दोन क्रेडिट कार्ड असं एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल होता. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिर्डी परिसरामध्ये बॅग चोरीच्या वारंवार घटना घडत आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे आणि त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. दरम्यान गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे सात जानेवारी रोजी सदर गुन्हा हा आशिष मंगलम आणि विठ्ठल शेलार यांनी केल्याची माहिती मिळाली आहे. त्यानुसार अशोकनगर श्रीरामपूर इथे सापळा रचून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींची नावं आशिष रवींद्र मंगलम आणि विठ्ठल संजय शेलार अशी आहेत. त्यांच्याकडनं पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन, दहा हजार रुपये परकीय चलनाच्या नोटा अशा एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींना मुद्देमालासह शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आलं. पुढील तपास शिर्डी पोलीस करतायत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.